मनपा जप्ती पथकाकडून शिवसागर मंगल कार्यालयाला सील ठोकल्यानंतर लागलीच मालकाकडून कराचा भरणा. याबाबत अधिकृत असे की महापालिकेच्या जप्ती पथकाने आज सकाळी देवपूर येथील स्टेडियमजवळ शिवसागर मंगल कार्यालयाला सील ठोकले असून संबंधित मंगल कार्यालयाच्या मालकाने मालमत्ता कराची रक्कम सुमारे आठ लाख रुपये थकबाकी असल्याने सदर ही कारवाई करण्यात आली. मात्र या कारवाईनंतर दोन तासातच कराचा भरणा सदर मालकाने केल्याने जप्ती पथकाकडून सदर सील उघडण्यात आले. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील मालमत्ता करधारकांकडे मोठ्या प्रमाणात कराची थकबाकी आहे. त्यामुळे मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी वसुलीसाठी जप्ती पथके नेमली असून या पथकामार्फत बड्या थकबाकीदारांवर जप्तीच्या कारवाया सुरू आहेत. या पथकाने आज प्रभाग क्रमांक एक मधील जिल्हा क्रीडा संकुल येथील गोंदूर रोडवर असलेल्या शिवसागर मंगल कार्यालयाला सील ठोकले. या कार्यालयाचे मालक मराठे यांच्याकडे आठ लाख दहा हजार पंच्याऐंशी रुपये थकबाकी असल्याने वारंवार नोटीस देऊन देखील कराचा भरणा न केल्याने सदरची कारवाई करण्यात आली. तर कारवाईनंतर श्री मराठे यांनी लागलीच महापालिकेत येऊन थकीत कराचा भरणा केला. त्यामुळे मंगल कार्यालयाचे सील उघडण्यात आले असून थकबाकीदारांनी देखील आपले मालमत्ता कर भरावे, अन्यथा कारवाई करण्यात येईल असा इशारा मनपा जप्ती पथकामार्फत देण्यात आला आहे. सदरची कारवाई शहर प्रमुख सोनवणे, जप्ती पथक प्रमुख तथा वसुली अधीक्षक शिरीष जाधव, वसुली निरीक्षक पंकज शर्मा, किशोर शिंदे, मनोज चिलंदे, मुकुंद अग्रवाल, रवींद्र पाटील, ईश्वर धनगर, जयंत पाटील, किशोर सोनवणे, गजानन वाघ, सचिन पवार, शिपाई वाहिद अली यांच्यासह पथक या ठिकाणी उपस्थित होते.
धुळे शहरात हद्दवाढसह बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त करुणा डाळे मॅडम यांच्या नियंत्रणाखाली तसेच पथक प्रमुख सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी गोंदू रोड येथील भरत लालधर मराठे शिवसागर मंगल कार्यालय यांच्याकडे थकबाकी आठ लाख दहा हजार पंच्याऐंशी रुपयाची थकबाकी असल्याने सदरचे मंगल कार्यालय हे सील करण्यात आलेले आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या थकबाकी असतील त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कराचा भरणा करावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती. सदरील कारवाई वसुली अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक पंकज शर्मा, जयवंत जयवंत पाटील, रवींद्र वाघ, ईश्वर धनगर, सचिन पवार, वाईद, गजानन वाघ आदींनी सदरची कारवाई केलेली आहे.